नमस्कार, शीतल रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेंगदाण्याची चटणी करणार आहे. तर इथं मी <clears throat> भाजलेल्या दाण्याचा कूट घेतला आहे. इथं 7-8 मिरच्या घेतल्या आहेत आणि मीठ घेतलं आहे आणि आपल्याला तेल लागणार आहे. तर शेंगदाण्याची चटणी आता कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. इथं मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं दाण्याचा कूट घेतला आहे, तो पण तुम्ही तुमच्या इथे आपण पाहणार आहोत. तर मी इकडं गॅस सुरू करायला ठेवते. तेल चांगलं गरम होऊ द्या. तुम्हाला जिरं घालायचं असेल तर तुम्ही जिरं घालू शकता त्याच्यामध्ये. आणि मिरच्यांचं आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. इथं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण जो मिरच्या आपण मिक्सरमधनं काढून घेतलेल्या आहेत ते टाकणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या टाकू शकता, कमी तिखट कसं काय ते. आणि मिरची चांगली परतून घ्यायची आहे तेलामध्ये. चांगली तळून घ्यायची आहे याच्यामध्ये. मला इथं टीप देऊशी वाटते की मिरची चांगली परतली ना की ती बाधत नाही, त्यामुळे चांगली परतून घ्या तेलामध्ये. तेल थोडंसं लागेल अजून. इथं तुम्ही पाहू शकता मिरची चांगली मी तेलात परतून घेतली. आता आपण दाण्याचा कूट घालूया आणि चांगलं मिक्स करून घ्यायचंय. खूप छान होती ही चटणी, तुम्ही करून बघा. छान मिक्स करून घ्यायची. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकू. छान परतून घ्यायचे. तेलात टाकले की ती जरा अशी घट्ट होती, तर आपण छान परतून परतून घेतली की ती जरा अशी सुटल्यासारखी होईल. जरा एक 5 मिनटं परतायचं आहे. इथं आता आपली चटणी तर रेडी झाली आहे. बघा किती छान दिसतीये. तेलामध्ये छान मस्त मिक्स झाली आहे मिरची. आता आपण सर्व करणार आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेते. गॅस बंद करायचा आहे.
इथे तुम्ही पाहू शकता मी एका ह्याच्यात सर्व केली आहे. खूप छान झाली आहे चटणी, मस्त वास. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.